नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
खडकपाडा पोलीस स्टेशनतर्फे पोलीस वर्धापन दिनानिमित्त वाणे विद्यालयात विशेष कार्यशाळा संपन्न. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनपर पुस्तकांचा अभ्यास करावा, तृप्ती आठवले. ठाणे पोलीस आयुक्ताला आयुक्तालय अंतर्गत कल्याण उपायुक्त झोन तीनचे पोलीस उपायुक्त श्री सचिन गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री वाणी विद्यालय कल्या कल्याण येथे पोलीस वर्धापन दिनानिमित्त पोलीस उपनिरीक्षक तृप्ती आठवले यांनी विद्यार्थ्यांना सायबर क्राईम, शालेय विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे, त्यावर प्रतिबंधात्मक कायद्याविषयी विशेष माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांनी पुढील वाटचालीसाठी I P S, I A S, M P S C अशा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिरात सहभागी व्हावे आणि तसा अभ्यास करावा असे आवाहन केले. Police head constable Amol Borse यांनी बंदुकीचे प्रकार त्याविषयी माहिती दिली. हत्याराचा वापर कसा आणि केव्हा करता येतो याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी आर एस पीचे ठाणे ग्रामीण, पालघर जिल्हा आणि नाशिक विभागीय आर एस पी अधिकारी युनिट कमांडर डॉक्टर मणिलाल शिंपी हे उपस्थित होते. वाणी विद्यालय माध्यमिक विभागाचे चारशे विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. श्री वाणी विद्यालयातर्फे पोलीस उपनिरीक्षक तृप्ती आठवले यांचे वृक्षवाटिका रोपटे देऊन स्वागत केले. त्याचबरोबर भोये मॅडम, योगेश पवार, अमोल बोरसे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच कल्याण पश्चिम खडकपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील यांच्या वतीने योगेश पवार, मुख्याध्यापिका अंजना रेड्डी यांचे मनपूर्वक आभार मानले. वाणी विद्यालयाचे क्रीडा प्रमुख श्री गजानन वाघ यांनी पोलीस उपनिरीक्षक तृप्ती आठवले यांचे विशेष आभार व्यक्त केले. यावेळी head constable Shrimati Bhoye madam, Yogesh Pawar, Amol Borse यांनी विशेष परिश्रम घेतले.
कळलं मी काय सांगितलंय? तुमच्या मोबाईलचा प्रत्येक ह्युमन बीइंग, महाराष्ट्रामधले जेवढे लिव्हिंग पीपल आहेत जे मोबाईल वापरतात, त्यांचा सगळ्यांचा डेटा गव्हर्नमेंटकडे आहे. ठीक आहे? तर तुम्ही कोणाला चॅटिंग करताय, कोणाला फोटो सेंड करताय, हम्म? कोणाकडून काय डेटा मागवताय आणि कुठल्या वेबसाईटवर जाऊन काय बघताय, हे सगळं महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे आहे. जर कधी गरज पडली की अमक्या अमक्या मुलाची माहिती काढायची, तर आम्हाला किती वेळ लागतो? Zero second. ठीक आहे? म्हणजे आपण काय करतोय याच्यावर लक्ष कोण ठेवणार? कळलं सगळ्यांना? दुसरी गोष्ट अशी, जेव्हा आम्ही इथून पेट्रोलिंग करतो तर बरेच मुलं आहे ना वाणी शाळेच्या बाहेर मस्त घोळक्याने उभे शाळा किती वाजता सुटते तुमची? मग तुम्ही सात साडेसात पर्यंत बाहेर काय करता? जे असतात त्यांनी आपापले करा. सोबत घेऊन जाईल ना मी? नाही गाडी. ठीक आहे. माझा सांगण्याचा उद्देश कळलाय तुम्हाला? माझा सांगण्याचा उद्देश कळलाय तुम्हाला? कोणीही सिक्स ट्वेंटीच्या नंतर बाहेर दिसलं नाही पाहिजे. सगळ्यांनी आपापल्या घरचा रस्ता धरायचा आहे, स्वतःच्याच घरी जायचंय.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.